आपली आजची रेसिपी आहे बटाटा साबुदाण्याचे चकल्या. आता हे बघा अशा पद्धतीने असं मस्त हे कडक होत्यात. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. त्यासाठी लागणार आता आपण साहित्य बघून घेऊया. हे एक किलो आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि हे दोन अडीच अडीच किलो बटाटे घेतलेले आहेत आपण. आता एक एक करून हे सगळे बटाटे आपण शिजवून घेऊया. आपण आता हे तीन ते चार शिट्ट्या येऊपर्यंत प्रत्येक बटाटे थोडं मऊ मऊ होण्यासारखे आपण शिजवून घेतले आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे हे सगळे साल काढून घ्यायचे आणि हे गरम बटाटे असतानाच असं हे करून घ्यायचं, नाहीतर तुम्ही मिक्सरमध्येही काढून घेऊ शकतात. आणि हे मिरच्या घेतलेल्या आहेत मी शंभर ग्रॅम आणि थोडं मीठ घालून हे मिक्सर करून घेतलं होतं. अशा प्रकारे आता आपण हे बटाटे सगळे मी हे मिक्स करून घेतलं साबुदाणा त्या त्यामध्ये आणि हे आपण मिरच्याची पेस्ट घालून घेतली त्यामध्ये. आता हे बघा साबुदाणा अशा प्रकारे आपला मऊ असला पाहिजे, म्हणजे रात्री भिजून ठेवायचा साबुदाणा रात्रभर. आता आपण मीठ घातलेलं आहे चवीनुसार. हे जे आपली चकली आहे ती वर्षभर टिकते आणि ही साठवण्यातली रेसिपी आहे, खूप छान लागते. कधी पण आपलं काय तसं कार्यक्रम ते असल्यावर, सण ते असल्यावर आपण नक्की करू शकतात हे पापड. आणि लहान लेकरांनीही खूप छान खा खा खातात आवडीने. अशा प्रकारे आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. जे आपण चकली बनवतो त्या यंत्राने आता पूर्ण आपण ह्याला तेल लावून घेऊया आतल्या साईडून. अशा प्रकारे आपण आतल्या साईडून तेल लावून घेतलं घेऊ. त्यानंतरनी जे आपलं पीठ आहे ते थोडं थोडं आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. अशा प्रकारे आपण हे लावून हे एक एक आता आपण गोल चकलीसारखं घालून घेऊया. अशा प्रकारे आपण घालून घेऊया. एक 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 करत हे असे चकली सगळे घालून घेऊया आपण. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या रेसिपी नक्की शेअर करा.
अशा प्रकारे हे आपले सगळ्या चकल्या घालून झालेले आहेत. आता हे आपण कडक उन्हामध्ये वाळवून घेऊया. हे दोन दिवस आपण हे असं वाळवून घेतलेले आहेत. बघा तुम्ही किती कडक झालेले आहेत, कडक असे झालेले आहेत, म्हणजे एकदम दाबले की लगेच तुटल्यासारखे होतात. आता आपण हे तळून घेऊया. आपण मीडियम गॅसवर हे तळून घेऊया. एकदा आपलं तेल तापलं की पटपट आपले हे चकल्या तळल्या जातात. हे बघा किती छान मस्त फुगलेल्या आहेत आपल्या चकल्या. अशा प्रकारे मी करून घेते. कशा वाटल्या हे चकल्या नक्की तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये. Thank you.